चाकूर तालुक्यामध्ये वडवळ नागनाथ येथे संस्कार कोचिंग क्लासेस वडवळ जानवळच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झालाय. हा कार्यक्रम वडवळ नागनाथ येथील वटसिद्ध नागनाथ मंदिरच्या सभागृहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मेट्रो बेन अबॅकस कंपनीचे डायरेक्टर श्री संतोष लोहारे सर उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय प्राचार्य श्री ए. ए. कदम सर उपस्थित होते. तसेच श्री बालाजी गंदगे उपसरपंच, श्री राजकुमार बेंडके माजी उपसरपंच, सौ मायाताई सोरटे, श्री पांडुरंग चंद्रे, श्री दत्तात्रय पवार तसेच महान कार्य न्यूज पत्रकार सतीश चंदे यांनी श्री सागर यांना राजा भगीरथ पुरस्कार देऊन संबंधाला हे उपस्थित होते. 2023-24 मधील 10वी बोर्ड परीक्षा, 8वी NMMS परीक्षा आणि 6व्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश मिळवून दैदिप्यमान यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावर्षी 10वी बोर्ड परीक्षेत 90%च्या वर तब्बल 12 विद्यार्थी असा ऐतिहासिक निकाल क्लासेसने दिला. NMMS परीक्षेत जिल्ह्यात सर्वात जास्त होल्डर करणारा एकमेव क्लास ठरला असून जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत ही अव्वल गुण मिळवणारे विद्यार्थी संस्कार क्लासेसचेच आहेत आणि 6व्या अबॅकस परीक्षेतही घवघवीत यश संपादन केले आहे. या कार्यक्रमात सागर सर यांचे गुरुवर्य प्राचार्य श्री कदम सर यांचाही येथे यथोचित सन्मान करण्यात आला असून श्री कदम सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. श्री संतोष लोहारे सर यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले आणि श्री अण्णासाहेब पाटील साहेबांनी मार्गदर्शन करून अध्यक्षीय समारोप केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्कार कोचिंग क्लासेसच्या संचालक श्री सागर सर यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ईश्वर स्वामी सर आणि नरसिंग भुरे सर या दोघांनी केले. तसेच श्री बलराज गोरे सर, प्राध्यापक प्रशांत साबणे सर, श्री शुभम भिंगोले सर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. CT India News साठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.
आहे. या ट्रॉफीला गुणवंत हा सुद्धा मिळत आहे, पण या गुणवंतासाठी ज्यांनी कष्ट घेतलं ते सर्वप्रथम ते आपले पालक म्हणजे तुमचे आई वडील, त्यानंतर खरा वाटा आहे तो आपल्या येथील शाळेचा.
नगरीमध्ये संस्कार वर्धनी व मेट्रो ब्रँच तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले माननीय लोहारे सर, तसेच दुसरे प्रमुख अतिथी माननीय कदम साहेब, श्री दत्ताजी पवार, सरपंच श्री बालाजी गंगे, श्रीमती माया कोटरे, इंदिरा महिला बँकेचे मॅनेजर, गुणवंत विद्यार्थी म्हणून आपल्याला जाहीर केले. सत्कार करण्याच्या पाठीमागे उद्देश काय असतो? तुम्ही केलेली वर्षभर मेहनत, त्याचं कुठेतरी फळ आपल्याला मिळावं. सत्कार या दृष्टिकोनातून करण्यात. आम्ही ज्यावेळेस संस्था चालू केल्या, जवळजवळ 95-96ची गोष्ट होती आणि त्यावेळेस वाघमारे सर होते, त्यांनी सांगितले की
आदरणीय कोचिंग क्लासेसच्या वतीने पुनश्च एक वेळेस मी आभार व्यक्त करतो.
कदम सर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, इथे जमलेले पत्रकार बंधू भगिनींनो, तसेच आजच्या जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे त्या अकॅडमीचे संचालक म्हणजे त्यांच्या नावातच सागर सर आहे, म्हणजे ज्ञानाचं सागर असलेले सागर सर आणि त्यांच्या अकॅडमीचं सुद्धा नाव असं आहे की संस्कार, म्हणजे विद्यार्थ्यांना संस्कार देणारी ही संस्था आहे. तर त्या कार्यक्रमाला आल्यानंतर जितकं कौतुक सरांचं करावं तितकंच कौतुक तिथल्या पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं. कारण आल्यापासून पाहतोय मुलं कसलाच गोंधळ करत नाही, इतके शांत बसले, कसलाही डिवचलं नाही, काही कुठल्याही कार्यक्रमात गेलं तर मुलांना अगोदर गप्प बसावं लागतं. त्यांचं एकच लक्ष असतं ट्रॉफीकडे, आमची ट्रॉफी आम्हाला केव्हा मिळते. परंतु इथं तसे विद्यार्थ्यांना दिसत नाही. पालकांची असेल, गावकऱ्यांची, नागरिकांची, सर्वांचं एक कॉपरेट आहे. दोन गावचे लोक आहेत आणि खूप छान कार्यक्रम होतोय. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस असताना सुद्धा वेळात वेळ काढून संध्याकाळच्या वेळेस सर्वांनी वेळ काढला. यातच खरं तर गावची एक शिक्षणाची तळमळ या ठिकाणी दिसून येत असते. सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या परीक्षेसाठी NMMS मध्ये विद्यार्थ्यांच्या ट्रॉफी या ठिकाणी दिसत आहेत, सरांचा शिक्षण क्षेत्रातला या स्पर्धात्मक परीक्षेमधला दबदबा संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे. त्याचं उदाहरण सांगतो की आमच्या मेट्रो ब्रेन अबॅकसच्या संपूर्ण शाखा महाराष्ट्रामध्ये जवळपास 320 आहेत, राज्याच्या बाहेर आहेत. आणि ग्रुपवर जेव्हा चर्चा होते तेव्हा मला कधी कधी प्रश्न विचारतात की वडवळचे सागर सर नेमकं काय घेतात विद्यार्थ्यांची गुणवत्ता एवढी येण्यासाठी. कारण गेल्या वर्षी देशभरातून इथला विद्यार्थी, या गावचा एक विद्यार्थी देशभरामध्ये चमकला होता.
नेमकं शिक्षण काय घेतात, काय देतात? तर शिक्षकाची मेहनत सुद्धा तेवढीच महत्वाची असते आणि विद्यार्थ्यांची मेहनत सुद्धा तेवढीच महत्वाची असते. दोघांची मेहनत काय होते, जेव्हा एक रंग आणते त्यावेळेस अशा ट्रॉफी समोर दिसत असतात. आणि आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये लातूर सारख्या ठिकाणी तिथं किती टफ असेल लातूर शिक्षण विचार करा. या वर्षीच्या
आहे. या ट्रॉफ्या गुणवंत हात सुद्धा मिळत आहे, पण या गुणवंतासाठी ज्यांनी कष्ट घेतलं ते सर्वप्रथम की आपले पालक म्हणजे तुमचे आई वडील. त्यानंतर खरा वाटा आहे तो आपल्या येथील शाळेचा.